चाललाय. निशाणी पंच
हा गट क्रमांक 46 मध्ये गाडी पाहिली, सुंदर अशी गाडी पाहिली. रमेश शेटकडू बाळुलीकरांचा वजीर नवीन खरेदी पाहिले, नवीन वजीर सोबत पाहिला, पाटा पाहिला, गाडी सेमीसाठी पात्र. आणि समालोचक करताना 500 रुपयाचा इनाम, आपला हार्दिक अभिनंदन. केतन ड्रायव्हर हेदवलीकर, सुंदर गाडी पावली, आपलं हार्दिक अभिनंदन.
सुटला, 37 सुटला या मैदानातला आणि 37 मध्ये लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सदस्य वा बैलगाडी मालक सीमीला पात्र. इकडा चौघात लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पालतायत.
मागणा येऊन चिकाटला का पलीकडे सुंदर अशी दोघात लढत, परंतु बाजी मारली पलीकडे.
हा वजीर सोबत देवा पाळाला मागाशी पवनानगर सरपंच जरदाळे. आत्माराम शेठ गावडे यांच्याकडून ड्रायव्हरला 200 रुपये बक्षीस तुम्हीच द्या, मालवाडीच्या ड्रायव्हरला.
सोमनाथ भाऊ मडवी, आपण जरा स्टेज स्क्रीन समोर या. चला, गरमीचा प्रमाण वाढत चालला हो, शक्यता कधी येऊ शकतो.
गड क्रमांक 47 निकाल तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी जय.